मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, व्हॉट्सअप स्टेटस ही एक वेगळी युनिव्हर्सिटी आहे तरतरच्या लोकांची. आता तुम्ही म्हणाला असं का, तर ऐका. हात नसलेल्या लोकांचं भविष्यही उज्ज्वल असू शकतं, कारण भविष्य हे नशिबावर नाही तर कर्मावर अवलंबून असतं. शुभ सकाळ. स्वप्ने ती नसतात जी तुम्हाला रात्री झोपल्यावर पडतात, स्वप्न ती असतात जी तुम्हाला रात्रभर झोपू देत नाही. शुभ रात्री. हॅपी बर्थडे सोन्या, हॅपी बर्थडे आबा, हॅपी बर्थडे पिंकीच्या दाजीच्या भावाच्या मेहुण्याचे काका. उठल्या उठल्या असले स्टेटस बघितले नाही असं कधीच होत नाही. त्यातल्या त्यात काल परवा मला एक नग भेटला. मला त्याने त्याचा फेटा घातलेला एक सुंदर फोटो पाठवला आणि म्हणला, बाबा उद्या माझा वाढदिवस आहे आणि माझा स्टेटस ठेव की तेवढा ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा दिलेल्याचा. मी पण ठेवतो रिटर्न बॅकमध्ये thank you म्हणून लगेच. आता काय कपाळ हाणून घेता का? बरं, हे तर काहीच नाही. एका बहादरानं तर चक्क वडील वारले त्याच्या अंत्यविधीची व्हिडिओ टाकली ज्यात तो सपशेल रडताना दिसतोय. आता काय बोलायचं तुम्हीच सांगा. पण मी म्हणतो, का पाहिजे हा दिखावा? नेमकं कारणच समजत नाही अहो. पण हा माझ्या सकट तुमच्या आमच्या सवयीचा आता भाग झालाय. बरं, फक्त व्हॉट्सअप स्टेटसच नाही, इंस्टाग्राम स्टोरी आणि स्नॅप ही तर एक लई वेगळीच भानगड आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओत आपण हेच जाणून घेणार आहोत की व्हॉट्सअप स्टेटस, इंस्टाग्राम स्टोरी आणि स्नॅप टाकणं हा रोग कसा बनत चाललाय. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, साधारण दोन हजार दहाच्या आसपास सगळ्यांकडे व्हॉट्सअप आलं आणि इथंच सगळा घोळ झाला. माणसं माणसाबरोबर बोलायची बंद झाली, जी ते आपल्या मोबाईलमध्ये मुंडकं घालून बसलेलं असते. असं मी नाही तर आमची म्हातारी म्हणते आणि तिचं बी काय मला चुकीचं वाटत नाही. व्हॉट्सॲप आल्यावरच सगळा घोळ झाला. तासन तास रंगणाऱ्या गप्पा संपल्या, चिचा बोरं जांभळं करवंद काढायला जायचे दिवस संपले, दिवस दिवस नदी हिरीत पोहायचे दिवस गेले, विटी दांडू, सुरपारंब्या, शिवना पाहुणी, विषकामृत, गोट्या, जिपकल म्हणजे जिबल्या, जोडका साखळी, डोंगर का पाणी, चिरचिर गोडा, कांदापुडी असले अनेक अनेक विविध खेळ कायमचेच संपले. बारा वर्षाच्या पोरापासनं ते सत्तर वर्षाच्या म्हातारापर्यंत ज्यो त्यो मोबाईल घेऊन बसलेला आहेच. वयोगटानुसार त्यांचे त्यांचे स्टेटस, स्टोरी, स्नॅप वेगवेगळे. तरुण पिढी बऱ्यापैकी इन्स्टा स्टोरी आणि स्नॅपवर असते. आता असं म्हणून आहे, पण आमच्या आजीच्याच भाषेत सांगायचं झालं तर हागलेलं मुतलेलं बी यांच्या स्टोरी स्टेटस स्नॅपला दिसणार. आता यात बी एक गडी काय करतात, हिंडाय फिराय जात्यात, खायला जात्यात, कोण कोण गच्चीवर प्यायला बसत्यात, पिक्चरला जात्यात, काय काय बहादर तर थेट बाथरूम मधनच डबा टाकतानाच बी आयटमला स्नॅप टाकतात. आपल्या जगण्याचा एक एक अपडेट जण इथं देत राहतो. मग स्नॅप सारख्या ठिकाणी विषय होतो काय, तर एकदा दोनदा फोटो पाठवला की बनते इथं एक स्ट्रिक.
आणि एकदा का स्ट्रीक बनायला लागली की माणूस एकाला एक एकाला एक एकाला एक गाठी मारत सुटतो आणि शंभर पाचशे करत हजारात जाऊन बसतो. मग ते स्ट्रीक काय तोडू वाटती वे? आणि समजा तुडलीस की मग माणसं नातं तुटल्यागत आपाप वागायला लागतात. नुकतंच अकरावी बारावी वाली जग बघायला सुरुवात केलेली पोरपुरी लपडी करून आठवड्यात ब्रेकअप करून त्यांचं स्टेटस स्टोरी आणि स्नॅपवर वॉर खेळत बसतात. इगो आड येतो म्हणून त्यांना समोर समोर बसून कुटाणा मिटवायची हिंमत नसते. अशा वेळी मग इकडून एक स्टोरी टाक, तिकडून एक स्टोरी टाक. मला तर हे वॉर बघून लय हसायला येत. पण तुम्हाला सांगतो, आपलं लोकेशन, आपण कुठं राहतो, आपण काय करतो, कसं जगतो, काय खातो, काय पितो, या सगळ्याची इत्तंभूत माहिती आपण स्नॅपचॅट, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपला देत असतो. वरून तिकडं आपण पाठवलेले फोटोज पण असतात, चॅटिंग, व्हॉइस मेसेज सगळंच दिसत असते. हेच गणित इथलं नाही, इंस्टाग्रामवर पण आहे. तिथला विषय तर लय बेकार आहे. अल्गोरिदमच्या नावाखाली आधुनिक गुलामगिरी आहे तिथं. आपल्याला वाटतं सगळं जग समजतं तिथून, पण लक्षात असू द्या भावांनो, इंग्रज असेच व्यापार करायला आले होते आपल्या इथं आणि असेच राज्य करायला लागले. आपण एक एक गोष्ट शेअर करत जातो, त्यातून पैसे पण कमावतो, पण आपली सगळी माहिती त्यांच्याकडे साठवू नये, लक्षात ठेवू द्या. बाकी ह्याचा फायदा होतो त्यांना, हे पण खरंच आहे. या झाल्या टेक्निकल बाजू, पण जरा आपल्या इमोशनल बाजूचा विचार केला तर आपल्या वयानुसार आपण कसे गुरफटून गेलो आहोत बघा ना. खिशातून मोबाईल काढला की पहिला अंगठा इंस्टाग्रामवर, तिकडून रीलवर. रील बघता बघता पाच मिनिटाचं पाच तास कसं होत्यात हे आपलं आपल्यालाच कळत नाही. मग वेळेच्या गणिताबरोबर आयुष्याचं गणित सुद्धा फिसकटायला लागतं. जरी त्यांनी वेळ कमी करण्याचा ऑप्शन दिलेला असला तरी ते काय जात नाही. एक वेळ दारूचं व्यसन सुटल, पण हे काय सुटत नाही गाड्यावर. ही झाली आपल्या वयाच्या लेवलची गुलामगिरी. बरं, आणि नात्यांवर बोलायला गेलं तर कित्येक ब्रेकअप पॅचअप होतच राहतात. याची कारणं पण लय छोटी छोटी असतात. आता चॅटिंगवर बोलायचं कुठे ट्युनिंग समजते वे, आणि मग होत्यात गैरसमज. लाखो काळजांची धडकन एका सेकंदात तुटून पडते. संशय वृत्तीची भावना निर्माण झाली की संपलाच समजायचा विषय. मग मतभेद, विश्वासघात, ते पार मर्डरपर्यंत विषय जाऊन पोहोचतात. तो विषय वेगळा आहे, त्यावर आपण आता नंतर गाव तरी बोलूया. आता बारी आपल्या नातलगांच्या वयाची, चाळीस ते सत्तर मधली जनता. अशी माणसं ज्यांच्या तरुणपणात फोन कधी नव्हतेच मुळी, त्यांच्या आयुष्यात अचानक फोन इंट्रोड्यूस झाले, वय उलटून गेलं आणि फोन हातात आले. त्यांना तर डायबिटीज सारखा आजार झालाय बहुतेक, व्हॉट्सअप रोग नावाचा. आपल्या संस्कारासाठी वापरण्यात येणाऱ्या सुविचारांची जागा आता वैयक्तिक कोणाकोणाची भांडणं सोडवण्यासाठी किंवा त्या व्यक्तीला, पर्टिक्युलर व्यक्तीला टोमणे मारण्यासाठी घेतली. आईला टोमणे मारायला सुविचार वापरायला लागल्यात. एखादी बाई शेजारणीला उद्देशून तरी टाकती, नाही तर मामा आपल्या बहिणीला तरी टाकतो, नाहीतर फादर कुठल्या तरी मित्राला टाकतच असतो. कोण ना कोणाला तरी टाकतंयच.
आणि हे जे जे निरखून वाचतात ना त्यांना अगदी परफेक्ट समजते नेमकं आपल्या घरात काय काय राजकारण शिजते. आजी आजोबांचा तर वेगळाच विषय असतो, त्यांना कुठल्या तरी ग्रुपवर कुठल्या तरी बाईनं नाहीतर कुठल्या तरी आज्यानं कुठल्या तरी रोगावर जालिम औषध सांगितलेलं असतंय आणि त्यांना तेच हवं असतंय. आणि मग हे खा आणि असं करा मग तुमचं दुखणं बरं होईल ह्या हेतून ती सांगत राहतात. त्यावेळेस मग एमबीबीएस वाला डॉक्टरला बी ते येड्यात जमा करतात. नाहीतर बायकांचा, आता बायकांचा तर एक वेगळाच विषय असतो. सकाळी सकाळी त्यांच्या स्टेटसला स्वामी समर्थ असणार म्हणजे असणारच. निच्छंक होई रे मना, निर्भय होई रे मना, बरोबर ना? आता स्वामी समर्थ हा सगळ्यांच्या श्रद्धेचा विषय आहे, माझ्या पण आहे अगदी. पण श्रद्धा ही आपल्या वागण्यातून दिसायला पाहिजे ना. मी स्वामी बघते स्टेटसला ठेवायची गरजच नाही ना. अजून एक, आपली आई ती आपलीच असते, आपली सासू कधी आपली आई बनू शकत नाही. अशा पद्धतीचे टोमणे मारणारे स्टेटस सुद्धा बायकांचे ठरलेले असतात. नाहीतर ही रेसिपी बनवली, ती रेसिपी बनवली, ह्याचे फोटोग्राफ ठरलेले असतात. आता असं सगळ्यांचे स्टेटस जर सांगत बसलो तर आपल्याला दिवस पुरायचा नाही. पण मूळ मुद्दा काय की घरातल्या घरात आपल्या आपल्या नातेवाईकांशी होणारा संवाद हा सोशल मीडियाने हिसकावून घेतलाय. तो संवादच फिका पडलाय, म्हणून तर लोक नाती विसरायला लागलेत आणि एक स्टेटस टाकून मोकळे व्हायला लागल्यात. मूळ दिवस परत आणायचे असतील तर ह्याला लगाम घालणं गरजेचं आहे. जितका आपण आपल्या आईवर, बाबांवर, आजी आजोबा, आपल्या आत्या मामा, मित्रपरिवारावर प्रेम करतो, शेवटी आपण आपली कमवलेली माणसं टिकवणं आपल्याच हातात आहे. ती अशी व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राममुळं एवढ्याशा कारणाने निसटून जाऊ नये इतकंच काय ते. बाकी पैसा आज न उद्या कमावता येतोच की हो, पण माणसाची किंमत माहितीला आलेल्या लोकांवरूनच केली जाते याचा इतिहास आहे आपल्याकडं. ती किंमत पैशात मोजता येत नाही, त्यासाठी माणसंच गरजेची आहेत. उगाच सोशल मीडियामुळे गुरफटून जाण्यात काय मजा नाही, दिखावा करण्यात काय गरज वाटत नाही मला. बाकी हा रोग लवकर आटोक्यात यावा इतकंच काय ते म्हणणं आहे. कारण मतभेद होण्याचं प्रमाण यामुळे वाढलंय, गैरसमज होण्याचं प्रमाण यावर वाढलंय, स्टेटस टाकण्यावरून खून व्हायला लागलेत. मुली आणि महिलांना तर पर्यायी पुरुष अशा स्टेटस टाकण्यामुळे लगेच मिळतात, पुरुषांनाही लगेच पर्यायी मुली आणि महिला मिळतात. त्यामुळे विश्वास तुटतात, माणसं निघून जातात. बाकी परिस्थिती बिकट असती म्हणून माणसं असा निर्णय घेतात, नाहीतर चांगले विचार करणारी सुद्धा माणसं आहेत या जगात. ही आता फक्त समजूत बनली आहे. तुम्हाला काय वाटतं, व्हॉट्सअप स्टेटस हा खरंच रोग बनत चाललाय का? तुमच्या आसपास अशी काही उदाहरणं आहेत का स्टेटस टाकणाऱ्यांची? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.